नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विजयनगर परिसरात गॅस सिलेंडरचा विस्फोट, पाच घरे जळून खाक. अकोला येथील विजयनगर बजरंग चौक परिसरात गॅस सिलेंडरचा विस्फोट झाल्याची घटना सोमवारी सकाळच्या सुमारास घडली. या घटनेत तब्बल पाच घरे जळून खाक झाली. सदर घटनेची माहिती मिळताच अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार साजिद खान पठाण यांनी घटनास्थळ पोहोचून नुकसानग्रस्त कुटुंबियांची भेट घेतली व प्रशासनाशी समन्वय साधत उचित मदत करण्याची मागणी केली. शहरातील विजयनगर परिसरात सोमवारी सकाळी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली. या घटनेत स्थानिक रहिवासी असलेले संजय ढवळे, रवी गायकवाड, निंबाबाई निंबे, अक्षय अरोलकर, राजेश घामोळे यांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी घटनेची माहिती मिळताच अकोट फाईल पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच अग्निशामक विभाग कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच जीवनावश्यक वस्तू या आगीत जळून खाक झाली. यावेळी अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार साजिद खान पठाण यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठत नुकसानग्रस्त कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या नुकसानाची माहिती जाणून घेत जिल्हा प्रशासनाशी समन्वय साधत नुकसानग्रस्त परिवारांना लवकरात लवकर शासकीय मदत देण्यात यावी अशी मागणी केली. सदर पाचही कुटुंबियांच्या घराची राख रांगोळी झाल्याने त्यांना तात्पुरते स्वरूपात राहण्यासाठी शेजारीच मनपाच्या वतीने बांधण्यात आलेले सभागृह खुले करून देत तेथे राहण्याची त्यांची व्यवस्था दिली. यावेळी आमदार साजिद खान पठाणसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.